नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज दुसरी आळवणी आपण आपल्या पिकाला केली आहे. याच्यामध्ये फ्लावर आणि डांगर हे दोन लागलेले आहेत. काही प्रमाणात लसूण आहे आणि काही प्रमाणात थोडेफार एक बेड आपला कांद्याचा आहे. आता याच्यामध्ये आणखी आपल्याला वांगी लागवड करणं बाकीचं आहे. वांगी लागवड काही कारणामुळं एक दिवस आणखी लेट होते, म्हणजे लेबर वेळेवर मिळत नाही आहे म्हणून. बाकी रोप आपल्याकडे तयार आहे, पण तरीसुद्धा वांगी लागवड करण्या अगोदरच आपण या इनिशियल ज्या ड्रिंचिंग आहेत त्या आपण करतोय. तर कोणत्या करतोय, का करतोय, करण्यामागचं कारण काय आहे, व्यवस्थापन काय केलं आहे, ही सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर माहिती पाहिजे असेल, तुम्हाला जर शेतीचा खर्च कमी करायचा असेल, उत्पादन वाढवायचं असेल आणि जे आपण म्हणतो की ऑरगॅनिक शेतीला खूप पैसा लागतो, तर मी तुम्हाला इथून पुढं दाखवून देणार आहे की ऑर्गॅनिकसाठी जे काही तुम्ही ऐकताय की ऑर्गॅनिक म्हणजे खूप खर्चिक आहे, ऑर्गॅनिकमध्ये खूप पैसा वेस्ट होतो, तर मी तुम्हाला इथून पुढं जे चार महिने, पाच महिने, सहा महिने जे आपले जाणार आहेत याच्यामध्ये मी तुम्हाला लिखित स्वरूपात सुद्धा सगळं दाखवणार आहे. माझा एकूण खर्च किती झाला आहे, त्याच्यामध्ये मला उत्पन्न किती मिळालं आहे आणि मी जे डोसेस तुम्हाला सांगतोय तर ते का करतोय ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सगळी माहिती तुम्हाला समजणार आहे आणि जे काही डोस मी वापरतोय ती सगळी इथंच पडलेली आहेत. तर तुम्ही जर मागचा व्हिडिओ जर पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आपण ट्रायकोडर्मा, त्याच्यानंतर बॅसिलस सबटिलस आणि एक लिटर आपण त्याच्यामध्ये इकोस्ट्रॉंग हे वापरलं होतं. ही आपली पहिली बेसिक आळवणी होती, कारण आपण त्यावेळेस फ्लावर लागवड केला होता, सॉरी डांगर जे आहे तर ते लागवड झालं होतं. त्याच्यानंतर आपण फ्लावर लावला, फ्लावरची पूर्ण लागवड झाली, फ्लावरला पाणी दिलं आणि त्याच्यानंतर आपण काय केलं आहे तर महालक्ष्मीचा नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया म्हणजे ॲझेटोबॅक्टर एक litre, N P K bacteria एक लिटर, पुन्हा इकोस्ट्रॉंग एक लिटर आणि त्यासोबत लिक्विड ह्युमिक फिफ्टीन पर्सेंट म्हणजे पंधरा पर्सेंट हे एक लिटर. हा एकूण चार लिटरचा डोस गेला आहे. हा कस्टमर म्हणजे आता मी वैयक्तिक बनवून घेतो त्यामुळं मला खर्च कमी लागतो, परंतु शेतकऱ्यांनी जरी हे घेतलं तरी प्रत्येकाचा रेट जो आहे हा फक्त तीनशे रुपये लिटर आहे. फक्त याच्यामध्ये इकोस्ट्रॉंग जे आहे हे चारशे रुपये लिटरप्रमाणे मिळतं. मित्रांनो, तुम्हाला जर हे पाहिजे असेल म्हणजे याच रेटमध्ये तर तुम्हाला ॲटलिस्ट दहा लिटरची क्वांटिटी असायला पाहिजे, जे तुम्ही मला मागू शकता आणि तुम्हाला मी ते पार्सल किंवा कुरिअर थ्रू पाठवू शकतो, कारण या रेटमध्ये आज काहीही मिळत नाही. लिक्विड ह्युमिक साधारण बारा टक्के जरी आपण घेतलं, आता याचं मी पर्सेंटेज तुम्हाला दाखवतो, तर humic acid fifteen to twenty percent म्हणजे पंधरा ते वीस टक्के, मी म्हणतो आपण याला चौदाच टक्के पकडा, परंतु आज मार्केटमध्ये चौदा टक्क्याचं ह्युमिक जरी घ्यायचं म्हटलं तरीसुद्धा पाचशे साडेपाचशे रुपये लिटरला आहे. त्यानंतर इको स्ट्रॉंग आहे जे आहे हे चारशे रुपये लिटर आपलं आहे. मार्केटमध्ये हे कॉम्बिनेशन जर तुम्ही कुठ कोणालाही मागितलं तरी अकराशे बाराशे रुपयाच्या खाली हे तयार होत नाही, कारण मी याला खूप प्रयत्न केलेले आहेत. एन पी के बॅक्टेरिया जो आहे साधारण तीनशे साडेतीनशे रुपयाला मिळतो आणि विद्यापीठचा जर घेतला किंवा के व्ही केचा जर घेतला तर अडीचशे रुपयापर्यंत मिळतो, परंतु हा बॅक्टेरिया काउंट तिथं मिळत नाही, बॅक्टेरिया काउंट कमी मिळतो. <clears throat> ॲझेटोबॅक्टरसुद्धा सेम आहे. ॲझेटोबॅक्टरचा हा हे दोन जे आहेत एन पी के आणि ॲझेटोबॅक्टर हा तुम्हाला कुठेही मिळून जाईल, परंतु तो बॅक्टेरिया काउंट आपल्याला मिळाला पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचा आहे बॅक्टेरिया काउंट. जर बॅक्टेरिया चांगला असेल, काउंट चांगला असेल तरच आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो आणि त्याचा इफेक्ट आपल्याला पिकावर पाहायला मिळतो. तर हा डोस आपण पहिला दिला आहे. <clears throat> तर दोन ज्या ड्रिंचिंग आपण दिल्यात या फक्त आणि फक्त मातीसाठी दिल्यात. आता याच्यामध्ये खत व्यवस्थापन काय केलं तर एकूण आपले वीस बेड आहेत. सगळ्या बेडवर फ्लावर, डांगर, काही ठिकाणी लसूण, पलीकडं कांदा जे आहे लागवड केलेली आहे आणि आता याच्यामध्ये वांग लागवड करणं अजून बाकी आहे. तर आता खत व्यवस्थापन काय केलेलं आहे तर याच्यामध्ये आपण दोन सिंगल सुपर फॉस्फेट घेतलेले आहेत, त्यानंतर दोन दहा सव्वीस सव्वीस आहेत, एक मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट किट आहे त्रेपन्न किलो, त्याच्यानंतर पाचशे किलो आपण याच्यामध्ये मळीपासून तयार केलेलं वर्मी कंपोस्ट हे वापरलेलं आहे, जे प्रोसेस केलेलं खत आहे. प्रवरा शुगर फॅक्टरीचं प्रवरा तेजस हे नाव आहे त्या खताचं. हे प्रत्येक कारखाना बनवतो, म्हणजे असं काही नाही आहे की हे फक्त इथंच आहे, प्रत्येक कारखाना बनवतो पण नाव त्याला वेगवेगळे आहेत. म्हणजे जसं एखादा प्रसाद शुगर असेल तर प्रसाद नावाने काहीतरी वेगळं ते बनवतात. तर मला जी बॅग आहे ती इथं अडीचशे रुपयाला पडली, परंतु बाकीकडं ती चारशे रुपये पाचशे रुपये या प्रमाणात मिळते. आता आम्हाला स्वस्त मिळते कारण कारखाना जवळ आहे, ऊसही जातो, त्यामुळं मिळून जातात. <clears throat> तर हा एकूण बे बेसल डोस आपण त्याच्यामध्ये केला आहे. बेसल डोस जो आहे साधारण बारा हजार रुपयेपर्यंत आपला त्याच्यामध्ये गेलेला आहे. आणि हे जे खत आहेत, औषध आहेत, तर हे साधारण आत्ताचा जो आपण ड्रिंचिंग केला आहे हा तेराशे रुपये आणि त्याच्या अगोदरचा जो आहे तर हा पंधराशे रुपये, म्हणजे एकूण अठ्ठावीसशे रुपये आपण फक्त मातीवरच घातलेले आहेत. आणि मी नेहमी सांगत असतो तुम्हाला की जे काही आपल्याला करायचं आहे तर तुम्ही मातीसाठी अगोदर करा, कारण मातीवर जर आपण फोकस जर दिला तर तुम्हाला पिकावर स्प्रे कमी लागतात, खर्च कमी लागतो. आता ते का हे मी तुम्हाला दाखवतो. तर या इकडून व्यवस्थित दिसणार नाही. आता हे आपलं डांगर आहे, डांगराचं तुम्ही पान पाहू शकता. खूप लोकांना काय आहे की उगून निघाल्यानंतर खूप जास्त डिफेक्ट जे आहेत किंवा इफेक्ट आहेत हे जाणवतात. मग याच्यामध्ये पांढरी माशी, तुडतुडे, थ्रिप्स, मावा असेल किंवा इकडं फ्लावर लावला आहे. फ्लावर तुम्ही आता पाहू शकता, दोन दोन पानांनी फ्लावर जो आहे तर तो वाढलेला आहे. आता याच्यामध्ये फ्लावर लावून फक्त आपल्याला चार दिवस झालेत. चार दिवसामध्ये दोन दोन पानावर फ्लावर आलेला आहे. आणि असं म्हणतात की फ्लावरला जे आहे तर नत्रयुक्त खतं खूप जास्त लागतात. तर आपण ऑलरेडी याच्यामध्ये नत्र दिलेलं आहे. जमिनीला जेवढं नत्र पाहिजे तेवढं आपण दिलेलं आहे. याच्यामध्ये आणखी नत्र लागणार आहे, तर नत्र अपटेक करण्यासाठी आपण बॅक्टेरिया दिलेला आहे. आता आपण जसं जसं याला खत देऊ, म्हणजे समजा आता साधारण चार हजार साडेतीन हजार काडी आहे, मी आपण समजूया की तीनच हजार काडी आहे, कारण काही ठिकाणी पाणी कमी पडतंय तर ती जळणी पडते. तर तीन हजार जरी रोप आपण पकडलं तरी याच्यामध्ये आपल्याला साधारण एक बॅग चोवीस चोवीस किंवा एक बॅग अठ्ठावीस अठ्ठावीस देणं गरजेचं पडणार आहे. परंतु ज्यावेळेस आपण ती एक बॅग देतो तर ती एक बॅग पूर्ण लागू होत नाही. ती लागू होण्यासाठी आपल्याला बॅक्टेरिया पाहिजे असतो. म्हणजे जिथं आपल्याला दोन बॅग टाकायच्या आहेत तिथं मी फक्त एका बॅगवर माझं काम भागवू शकतो अगदी आरामात. तर आपल्याला हेच करायचं आहे. आपल्याला फक्त डोसच भरायचा नाही आहे, आपल्याला फक्त स्प्रेच करायचे नाही आहेत, आपल्याला इनिशियल काम करायचं आहे. काय मातीवर जास्त काम करायचं आहे. आता हे जो तीन हजार रुपयाचा डोस आहे साधारण, तर हा आता आपल्याला परत देण्याची गरज नाही आहे. हा एकदा दिला आहे, याच्यानंतर आपल्या जमिनीमध्ये कोणतीही बुरशी लागणार नाही. कारण हा जो बेड आहे हा या ठिकाणी कापूस होता. कापूस कापस कपाशीच्या बेडवरच आपण म्हणजे कपाशीच्या क्षेत्रामध्येच हे वावर तयार केलं आहे. आणि विशेष म्हणजे या वावराला पाहिजे तेवढा वेळ मिळालेला नाही आहे. म्हणजे जसं की समजा कपाशी काढल्यानंतर एक दीड महिना तरी ते तसंच पडायला पाहिजे होतं, परंतु ते तेवढ्या कालावधीमध्ये पडलेलं नाही आहे. आणि आज ज्या शेतकऱ्यांनी कलिंगड केलं आहे तर परिस्थिती अशी आहे की बऱ्याच ठिकाणी प्लॉट जे आहेत तर पूर्ण प्लॉटचे प्लॉट बसलेत. का तर कपाशीच्या क्षेत्रामधली जी काही बुरशी लागते ती लवकर कंट्रोल होत नाही. परिणामी पूर्ण रोपं जे आहेत तर ही सडून जात आहेत किंवा त्यांना रूट not होतोय, फ्युजेरियम बुरशी लागते, परिणामी रोपं जे आहेत तर ही जळून जात आहेत. तर ही समस्या आपल्याला कुठेही इथं जाणवत नाही आहे, कारण आपण मातीवरच पहिलं काम केलं. तर एकंदरीत आपल्याला अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. आता एकूण आपण <clears throat> तीन हजाराचा डो जो डोस वापरला आहे त्याच्यामुळे आपल्या पिकाला कधीही तीन महिन्यामध्ये किंवा चार महिन्यामध्ये किंवा पाच महिन्यामध्ये बुरशी लागणार नाही. म्हणजे आपल्याला बुरशीनाशक ड्रिंचिंग किंवा कीटकनाशक ड्रिंचिंग यांची गरज पडणार नाही. इथं तुमचा जवळजवळ तीन ते चार हजार रुपये खर्च वाचतो. आपल्याला एन पी केच्या ज्या ग्रेड आहेत, मग तिथं चोवीस चोवीस असेल, अठ्ठावीस अठ्ठावीस असेल, दहा सव्वीस सव्वीस पोटॅश, तर ह्या ज्या ग्रेड आहेत यापैकी कोणत्याही तीन ग्रेड पकडा आणि त्या तीन ग्रेडच्या बॅग ज्या आहेत तर या आपल्या कमी होणार आहेत. आज प्रत्येक बॅगची किंमत साधारणतः सतराशे रुपये, म्हणजे पाच हजार रुपये आपले तिथंसुद्धा वाचतात. म्हणजे मी तुम्हाला प्रॅक्टिकली सांगतोय की आपला खर्च किती वाचतो जर आपण फक्त बॅक्टेरियावर जरी काम घेतलं सुरुवातीचं, म्हणजे मातीवर जर काम केलं तर एवढा पैसा वाचतो. म्हणजे साधारण माझा एका एकरमध्ये साधारणतः तीन ते चार महिन्यामध्ये जवळजवळ आठ ते दहा हजार रुपये खर्च फक्त आणि फक्त खतांचा वाचतोय. औषधांचा मी अजून सांगितलं नाही आहे. तर औषधांमध्ये जर गेलो तर आता मी याच्यावर नव्वद टक्के ताकांडीच असणार आहे. फक्त जर गरज पडली तरच रासायनिक लागणार आहे, ते पण फ्लावरला, कारण फ्लावर जे आहे तर हे आपण नर्सरीतून आणलेलं आहे आणि नर्सरीमध्ये यांना एवढं पेस्टिसाइड्स वापरलं जातं की नंतर आपल्याला एक दोन का होईना स्प्रे रासायनिक करावे लागतात किंवा ते कंडिशननुसार आहे. तर कंडिशननुसार जर वेळ आपल्याला आली तर एखादी फवारणी आपल्याला करावी लागेल रासायनिक. बाकी ताकांडीवर पूर्णपणे प्लॉट येतात आणि चांगल्या प्रमाणात बसतात, काही अडचण येत नाही. बाकी वांगी जी आहे तर वांगीचा आपण ऑलरेडी प्लॉट घेतलेले आहेत. आपलं जे नियोजन असणार आहे हे जवळजवळ नाईंटी पर्सेंट ऑर्गॅनिकच असणार आहे. ऑर्गॅनिक म्हणण्यापेक्षा रेसिड्यू फ्री असणार आहे, कारण ऑर्गॅनिकमध्ये हाच एक गैरसमज होतो आहे की ऑर्गॅनिकला पैसा खूप लागतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला हेच सांगितलं की पैसा वाचतो कसा, पैसा लागतो कसा नाही, लागला किती आणि वाचणार किती हे मी तुम्हाला तिथं लगेच म्हणजे ते कॅल्क्युलेशन पण करून सांगितलं आहे. तर एकंदरीत अशा पद्धतीचं नियोजन आहे. पहिलं हे नियोजन चालू आहे. आता पंप तिथं आपण आणून ठेवला आहे आणि आता आपण ताकंडीचं ड्रिंचिंग हे करणार आहोत. आता ताकंडीचं ड्रिंचिंग किती करतोय तर आपले सगळे एकवीस बेड आहेत, म्हणजे वीसच बेड आहेत रेग्युलरमध्ये, दोन अर्धे अर्धे बेड आहेत. तर एक एकर क्षेत्र आहे तर साधारणतः तीन लिटर आपण याच्यामध्ये ताकंडी ड्रिंचिंग करणार आहोत. तीन लिटर का, तर आपल्याकडं जे द्रावण माझ्याकडं शिल्लक आहे हे मार्च महिन्यातलं आहे. हे मार्चमध्येच मी बनवलं होतं. साधारणतः नऊ महिने आता त्याला झालेत, नऊ ते दहा महिने. <clears throat> तर आता आपण त्याचा वापर करतोय आणि पिकाची तुम्ही एकदम कंडिशन पाहू शकताय की पिकाला काहीही कमी नाही आहे, कोणत्याच गोष्टीची कमतरता ही कुठेही जाणवत नाही आहे. ह्या गोष्टी नसतानासुद्धा आपण आत्तापासूनच काम करतोय, पिकावर नाही तर मातीवर. अजूनही आपलं काम मातीवरच चालू आहे, पिकावर अजून आपण एकही स्प्रे घेतलेला नाही आहे. आणि स्प्रे कमी करण्यासाठी सुद्धा आपलं पुढचं मॅनेजमेंट असणार आहे I P M, integrated pest management. ते काय आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, कमेंट करत चला आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला शेअर करत चला. कारण मी तुम्हाला इथं काही फक्त दहा लाखाचं उत्पन्न, पन्नास लाखाचं उत्पन्न, दहा लाख झाले, पन्नास लाख झाले हे सांगायला नाही आहे. तर तुमचा शेतीचा खर्च तुम्ही कसा कमी करू शकता, कमी खर्चामध्ये तुमचं नियोजन कसं तुम्ही जास्त वाढवू शकता आणि त्या केलेल्या खर्चातून तुम्हाला उत्पन्न तुम्ही कसं घेऊ शकता, कोणत्या वेळेला कोणती पिकं केली पाहिजे, पिकं करताना काय काळजी घेतली पाहिजे, काळजी घेतानासुद्धा कोणती खतं वापरली पाहिजे, कोणती नाही वापरली पाहिजे, ह्या सगळ्याच गोष्टींचं माहिती मी तुम्हाला देत असतो. त्यामुळं जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला आणि मला एक प्रेरणा देत चला की तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मी पुरवू शकतो आणि तुम्हाला इथून पुढं कोणत्याही गोष्टीची गरज पडणार नाही याची काळजी मी घेत शंभर टक्के घेईल. म्हणजे जेणेकरून तुम्हाला मी आज हे फवारू का, मी ते फवारू का, मी काय फवारायला पाहिजे, मी केवढ्याचं फवारायला पाहिजे याची गरज तुम्हाला कधीही पडणार नाही. आणि ज्या दिवशी तुम्हाला तुमची ही गरज संपेल त्या दिवशी मात्र खरा शेतकरी समृद्ध होईल. धन्यवाद.